ओझर नगराध्यक्षपदासाठी प्रज्ञाताई जाधव यांची राष्ट्रवादी काँग्रेसकडून अधिकृत निवड. ओझर नगर परिषद निवडणुकीचा बिगुल वाजता स्थानिक राजकारणाला वेग आला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नगराध्यक्षपदासाठी प्रज्ञाताई हेमराज जाधव यांची अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे. उमेदवारी जाहीर होताच प्रज्ञाताईंना नागरिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत असून विविध प्रभागांमधून समर्थनाच्या घोषणा उमटू लागल्या आहेत. प्रज्ञाताई जाधव यांच्या उमेदवारीमागे त्यांच्या पतींचा मोठा अनुभव, भक्कम आधार आहे. हेमराज जाधव हे ओझर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच असून तब्बल 25 ते 30 वर्ष सदस्य म्हणून सक्रिय राहिले आहेत. सामाजिक क्षेत्रात गेली 40 वर्ष कार्यरत असल्याने गावातील समस्या, गरजा आणि विकासाच्या संधी यांची त्यांना सखोल जाण आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळे प्रज्ञाताईंची उमेदवारी अधिक मजबूत होत असल्याचे नागरिकांचे मत आहे. आमदार दिलीप काका बनकर यांच्या नेतृत्वाखाली ओझरमध्ये महत्त्वपूर्ण विकास कामांना गती मिळाली आहे. शहराच्या विकासासाठी मंजूर झालेल्या 117 कोटींच्या पाणीपुरवठा योजनेमुळे ओझरकरांना स्वच्छ व नियमित पाणी मिळणार असून सकाळ सायंकाळ दोन वेळा पाणीपुरवठा करण्याची योजना आहे. रिकाम्या ओपन स्पेसवर अत्याधुनिक गार्डन उभारून ग्रीन जिम, नाना नानी पार्क, मुलांसाठी खेळणी व आरोग्य उपक्रम सुरू करण्याची घोषणा करण्यात आली आहे. शेलारमळा, शिंदेमळा, भडकेमळा, नारखेडे चाळ आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांना कचरा डेपोजवळील दुर्गंधी व रोगराईचा त्रास जाणवत होता. या समस्येवर आमदार निधीतून 2.5 कोटींचा बायोमायनिंग प्रकल्प मंजूर झाला असून लवकरच या भागाचा कायापालट होणार आहे. उपनगरातील सांडपाणी व्यवस्थेसाठी आधुनिक अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन आणि वॉटर फिल्ट्रेशन प्लांट उभारण्याची योजना आखण्यात आली आहे. प्रक्रिया केलेले पाणी नदीत सोडले जाणार असून ते शेतीसाठीही उपयुक्त ठरणार आहे. यामुळे नदीकिनारी स्वच्छता, सौंदर्य आणि प्रदूषणमुक्त वातावरण निर्मितीस मदत होणार आहे. ओझरचा सर्वांगीण विकास, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि आधुनिक सुविधा यासाठी प्रज्ञाताई जाधव यांना संधी द्यावी, असा विश्वास हेमराज जाधव यांनी व्यक्त केला. तर प्रज्ञाताई म्हणाल्या की ओझरकरांच्या मूलभूत गरजांना प्राधान्य देत सुरक्षित, आकर्षक आणि सुविधासंपन्न ओझर घडवण्याचा माझा संकल्प आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या उमेदवारीनंतर ओझरमधील निवडणूक अधिक रंगतदार झाली असून मतदारांमध्ये चांगलीच उत्सुकता निर्माण झाली आहे.
गेल्या 4 वर्षापासून ओझर ग्रामपालिकेचं रूपांतर नगर परिषदेमध्ये झालं आणि या कालावधीमध्ये ओझर गावाला कुठलाही वाली नव्हता. परंतु निफाड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय दिलीप काका बनकर यांच्या निधीतून या ओझरमध्ये प्रचंड प्रमाणात विकास निधी वापरून विकास कामे झालेली आहे. तरी शिवार रस्ते असतील, उपनगरांमधील रस्ते असतील, ड्रेनेज असतील, अनेक ठिकाणी सभामंडप असतील, असे विविध कामं दिलीप काकांच्या निधीतून पूर्णत्वास गेलेले आहेत. परंतु अजूनही घनकचरा ओझरला जो कचऱ्याचा डेपो आहे, या कचऱ्या डेपोमुळे संपूर्ण ओझरकर अतिशय त्रस्त झालेले आहे. त्या त्या कचरा डेपोमुळे नागरिकांना अनेक विविध रोगांना, श्वसनाचे आजार असतील, दम्याचे आजार असतील, अशा विविध आजारांना सामोरं जावं लागत आहे. आणि पहिला प्रश्न असेल तर तो कचऱ्याचा डेपो इथून हटवणे किंवा दिलीप काकांच्या निधीतून 2.5 कोटी रुपये या बायोमायनिंगसाठी मंजूर झालेले आहे. बायोमायनिंग प्रकल्प या ठिकाणी जर सुरू झाला तर ओझरचा कचऱ्याचा प्रश्न हा निश्चितच मार्गी लागणार आहे आणि ओझरकरांना एक मोकळा श्वास घेता येणार आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न. आज 95 सालात ती पाणी पुरवठा योजना NGPने या ओझर गावामध्ये केली. ती पाणी पुरवठा योजना त्यावेळेस ओझरगाव हे छोटं होतं, परंतु आता ओझरगावाचा विस्तार बघता ओझरगाव हे प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. ओझरगावाची लोकसंख्या ही जवळजवळ 1 लाख 1.25 लाखाच्या आसपास झालेली आहे आणि ती पाणी पुरवठा योजना ही कालबाह्य झालेली आहे आणि ती पाणी पुरवठा दरवेळेस नेहमी फुटत असते. पाईपलाईन आहे, या फुटल्यामुळे दरवेळेस लोकांना 4-5 दिवसांनी पाणी मिळत असतं, पाणी टंचाईला सामोरं जात असतं. अतिशय हाल अपेष्टा या पाण्यामुळे नागरिकांना, ओझरकरांना सहन करावं लागतात. तर या ठिकाणी दिलीप काका, आमदार दिलीप काका बनकर यांनी 117 कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर केलेली आहे आणि ती लवकरच त्याचं काम सुरू होणार आहे. आणि या ठिकाणी ती योजना सुरू झाल्यानंतर निश्चितच नागरिकांना स्वच्छ आणि निर्मळ असं पाणी या ठिकाणी ओझरकरांना मिळणार आहे. आणि आज आपण बघाल, प्रत्येक नागरिकाला पाणी आल्यानंतर इलेक्ट्रिक मोटर लावून ते पाणी ओढावं लागतं. तर ही 117 कोटीची पाण्याची योजना जर मंजूर झाली तर पाचव्या सहाव्या मजल्यापर्यंत बिना मोटरचं प्रेशरने पाणी मिळणार आहे आणि नागरिकांना या पाणी टंचाईतून सुटका मिळणार आहे. जसंच तो वॉटर सप्लायचा पालखेड धरणावर जो जॅकवेल आहे, हा जॅकवेल मृत पाणी साठा जो आहे डेड वॉटर पासून 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. तर तो जॅकवेल हा मृत साठ्याजवळ बांधण्यात येईल किंवा मग त्या मृत साठ्यापासून जॅकवेल पर्यंत एक पाटचारी मोठा पाट करून ते पाणी जॅकवेल पर्यंत आणलं जाईल आणि त्यामुळे नागरिकांना उन्हाळ्यात पण पाणी त्यांना मिळत राहणार आहे. आमचा एक असा मानस आहे की ओझरकरांना जर 117 कोटीची पाणी योजना मंजूर झाली तर सकाळ आणि संध्याकाळ असं 2 टाइम दिवसाला पाणी पुरवठा करण्याचा आमचा मानस आहे आणि नागरिकांच्या ज्या समस्या आहे या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. समस्या सोडवल्यानंतर जे ओपन स्पेस आहे प्रत्येक उपनगरामधले, या ठिकाणी एक चांगलं गार्डन डेव्हलप करून त्या ठिकाणी ग्रीन जिम असेल, वृद्धांसाठी आनंदानी पार्क आणि वॉकिंग करण्यासाठी त्यांच्या आरोग्यासाठी आपण तो एक जॉगिंग ट्रॅक बांधणार आहोत. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिक भवन असेल प्रत्येक नगरामध्ये किंवा ज्या ठिकाणी शक्य होईल अशा ठिकाणी बांधण्यात येईल. असे विविध विकास कामे या आम्हाला जर सत्ता दिली तर आम्ही या पंचवार्षिकमध्ये त्याचं नागरिकांसाठी चांगला उपयोग करू आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जे पॅनल आहे अजितदादा पवार गट, आमची निशाणी घड्याळ आहे आणि येत्या 2 तारखेला आपल्या सर्व ओझरकर नागरिकांना मी विनंती करतो की येत्या 2 तारखेला घड्याळ या निशाणी समोरचं बटन दाबून 27 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष असे 28 पॅनलचे लोक आमचे नगरसेवक आणि एक अध्यक्ष निवडून द्यावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
ताई, ओझर नगर परिषदेचा बिगुल वाजला आहे, तर अध्यक्षपदासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी करत आहात, काय सांगाल?
प्रिय ओझरकरांनो, आज ओझरमध्ये विकासाची नवीन पहाट उगवत आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दूरदृष्टी नेतृत्वातून आणि कार्यसम्राट आमदार दिलीप काका बनकर यांच्या सततच्या प्रयत्नातून गेल्या काही वर्षात ओझरमध्ये प्रत्यक्ष बदलाची दिशा सुरू झाली आहे. ओझरच्या सर्व सामान्य नागरिकांना दाखवलेला विश्वास हीच आमची ताकद, प्रेरणा आणि सर्वात मोठी जबाबदारी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विश्वास स्पष्ट आहे. विकास हा भाषणात नव्हे तर प्रत्यक्ष कामात दिसला पाहिजे. आज ओझरमध्ये झालेले रस्ते, जलपुरवठा सुधारणा, सुशोभीकरणाची कामे, शहराची आधुनिक होणारी मूलभूत ढाच्यात बदल हीच आमच्या कार्याची खरी ओळख आहे. भविष्यातील गरजा लक्षात घेऊन 117 कोटीचा जलपुरवठा प्रकल्प आणि 270 कोटींचा सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प शासनाद्वारे प्रस्तावित असून हे ओझरच्या भविष्यात सुरक्षित करणारे निर्णय आहेत. आज मी तुमच्यासमोर एक उमेदवार म्हणून नाही तर ओझरच्या युवती, बहीण, मुलगी आणि तुमच्या विश्वासाची वारसदार म्हणून उभी आहे. जर तुम्ही मला ओझर नगराध्यक्ष पदासाठी संधी दिलीत तर माझा संकल्प स्पष्ट आहे. 2003च्या निवडणुकीत एक महिना आधी आम्ही वचनपूर्ती मेळावा 2030 आयोजित करू आणि या जाहीरनाम्यातून प्रत्येक वचन प्रत्यक्ष कामातून पूर्ण करून दाखवू.